नमस्कार. तर्पण श्राद्धामध्ये अंगठ्यावरून पाणी देण्याची पद्धत आहे. ह्याच्या मागे सुद्धा शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. आपले जो हात आहे हे पंचमहाभूत आहेत किंवा पंचदेवता सुद्धा आपल्या हातावरती समाविष्ट आहेत. आपल्या हातावरती प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा आपण संकल्प करतो किंवा देवांना आपण पाणी देतो तेव्हा आपण ते चार बोटांवरनं सोडतो, ज्यांना आपण देवता म्हणतो. अंगठ्याचं जे आहे त्याच्यावरनं आपण पितरांना देतो. करंगडी जी आहे त्याच्यावरनं आपण ऋषींना किंवा गुरूंना देतो. त्याच्यानंतर आपला जो हाताचा जो मध्यभाग आहे तो आपण तीर्थप्राशनासाठी वापरतो आणि हाताचा जो मागचा उंट उंचवटा आहे तो आपण आचमनासाठी वापरतो. त्यामुळे ह्याच्या मागे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीच्या मागे रहस्य आहेत. ही सगळी रहस्य उलगडणं शक्य नाही आणि ही सगळी रहस्य उलगडणं शक्य नाही म्हणून ब्राह्मण हा तुमच्यामध्ये असतो. त्यामुळे म्हणून माझं सांगणं असतं प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा याच्यामध्ये की प्रत्येक विधी हे ब्राह्मणांकडनं करून घ्या. अर्थात तुम्ही जर चिकित्सक असाल, तुम्ही जर ज्ञानी असाल आणि तुम्हाला ज्ञान मिळवण्याची जिज्ञासा असेल तर तुम्ही तुमच्या गुरुजींना वगैरे हे प्रश्न विचारले तर ते तुम्हाला शंभर टक्के या प्रश्नांची उत्तर देतील की अंगठ्यावरूनच तर्पणाचं पाणी का, किंवा हे का ते का, असे प्रश्न तुम्हाला पडायला पाहिजेत आणि ह्याच्या मागची उत्तरं सुद्धा त्या गुरुजींना माहिती असतात. त्यामुळे लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीमागे धर्मशास्त्र आहे आणि शास्त्र शुद्ध गोष्टी केल्याने आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळेल. पितृपक्षामध्ये आपल्या घरी जेव्हा आपण पित पिंडदानासाठी किंवा श्राद्धासाठी गुरुजी बोलवतो तेव्हा त्या गुरुजींना दान स्वरूपामध्ये आपण काय काय दान करू शकतो या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही अन्नदान करावं, उदकदान म्हणजे पाणी दान करावं, रत्नांचं दान करावं, छत्री दान करावी, भूदान करावं, त्याचबरोबर लोकरदान, आसन, शय्यादान, छत्री, पंखा, कुठल्याही प्रकारचा धातू, शेगडी, त्याच्यानंतर अन्नामध्ये तांदूळ, गहू, तूप, गूळ, डाळ, भाजी, जानवे आणि तांबूल म्हणजेच पानाचा विडा. त्याचबरोबर ज्ञानदान म्हणजे काय तर कुठल्याही प्रकारचं धार्मिक ग्रंथांचं दान तुम्ही करू शकता. ही दानं पितरांसाठी अत्यंत प्रिय आहेत. या प्रत्येक दानाचा पितरांना कळत नकळत फायदा होतो, त्यामुळे ह्या प्रकारची दानं तुम्ही ब्राह्मणांना करू शकता. धन्यवाद.